मराठा बांधवांसाठी लढणाऱ्या मनोज जरांगेना धमकी देणारा हा लाड कोण आहे या लाडचे अवकात काय सरकारकडून टेंडर मिळवण्यासाठी पुढे पुढे हाजे हाजी करणारे मराठवाड्यातल्या आंदोलकाला मुंबईला येऊन दाखव मारण्याची धमकी द्यायची लायकी किती आहे बोलतो किती या लाडचे सरकारने लाड पुरवायचे मनोज जारांगे मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला एक आंदोलक आहे एका समूहासाठी लढतोय अठरा पगड जातीच्या विकासाची आर्थिक उन्नतीची भाषा करतोय आणि त्याला तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखवू म्हणून धमकी देता लाज वाटली पाहिजे अरे हा निळा फकड्याच मनोज जरांगेच्या बाजूने उभा आहे तुमच्यामध्ये दम असेल तर टच करून दाखवा हिम्मत असेल तर फक्त तुम्ही लालकारून दाखवा एकटं समजताय एकाकी लढता असा समजताय मनोज जरांगे एकटा नाही लाड लक्षात ठेवा हात धुवून मागवू लागलो तर कुठलंच राहणार नाही कुठलंच राहणार नाही याला गाड त्याला गाड लाड हे आमच्याकडं चालत नाही आमचा कार्यक्रम परफेक्ट असतोय बिलकुल या ठिकाणी यानंतर मनोज जरांगेंना टार्गेट करायचं नाही तुम्हाला जर लय पुळका येतो तुमच्या अमुक ढमुकचा तर घरी जाऊन भांडेन कपडे धूत बसा पण एका आंदोलकाला छत्रपती शिवाजी महाराजाच्या मावळ्याला मुंबईत येण्याची धमकी द्यायची नाही मुंबई कुणाची जागीर नाही ती आमच्या बापाची आहे संविधान आमच्या बापाचं देश आमच्या बापाने त्या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे तुमचं काय योगदान आहे देश बनवण्यात कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि कॉन्ट्रॅक्टसाठी लाल चाटूपणा करायचा हे थांबवा एका मोठ्या समूहाच्या नेतृत्वाला लालकार्तानी हजार वेळा विचार करा मनोज जरांगे असतील आम्ही असेल आणखी तुम्हाला गंभीर घेतलं नाही कुणालाच ज्या दिवशी एक टक्का जरी गंभीर घेतलं ना त्या दिवशी बोलणाऱ्यांचे काय हाल होतील हे सांगता येणार नाही विरोधाला विरोध करा आम्ही तो मान्य करू पण मुंबईमध्ये यायचं नाही तुमच्या बापाची छाकीर आहे का मुंबईमधून तुम्हाला या ठिकाणी धमक्या देण्यासाठी बसवलेलं आहे का पटकन मीडिया मिळते प्रसिद्धी मिळते म्हणून काही बोलायचं हे कपून घेतलं जाणार नाही आणि मनोज जरांगेंना कुणीही एकटं समजायचं नाही लाज वाटली पाहिजे तुम्हाला आम्ही आज साथ देतो तुम्ही शिव्या देत आहे कना कशासाठी कंट्राला कंत्राटसाठी स्वार्थासाठी तुम्ही काय करायला निघालात जरा विचार करा आणि यापुढे थमकी द्यायची नाही त्यांचे कोणी बॉस असतील त्यांना पण सांगतो या आवरा यांना पटकन हात घाला नाहीतर परिणाम ना वाईट होतील